नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्षपदी अक्कलकोट येथील स्वामीनाथ हेगडे यांची निवड. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्षपदी स्वामीनाथ हेगडे यांची निवड करण्यात आली. सदरची नियुक्ती दिनांक 29 जून 2025 पासून पुढील 3 वर्षाकरिता किंवा पुढील आदेश येईपर्यंत लागू राहणार आहे. भारतीय संविधान, भारतीय कायदे व माहिती अधिकार कार्यकर्ता फाउंडेशनची आचारसंहिता याचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी स्वामीनाथ हेगडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. स्वामीनाथ हेगडे हे सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करत असून शिवसेना शिंदे गटाचे शिवसेना बांधकाम कामगार सेनेचे ते जिल्हा उपप्रमुख आहेत. स्वामीनाथ हेगडे यांची माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष साहेबांना तेगेळी, सोलापूर जिल्हा अध्यक्ष योगेश सुळे, शहराध्यक्ष श्रीकांत कोळी, माहिती अधिकार महिला आघाडी सोलापूर जिल्हा अध्यक्ष वैशाली हावनूर, सोलापूर शहर संपर्क प्रमुख माणिक गोसावी, सोलापूर शहर संघटक भीमाशंकर पटणे, माहिती अधिकार महिला आघाडी शहर उपाध्यक्षा वर्षा मेहत्रे, शहर संघटक लक्ष्मी यादव, सोलापूर शहर प्रमुख लक्ष्मी रामनळी, आकाश बबलाद, अक्कलकोट शहर अध्यक्ष समर्थ बिराजदार, शहर संघटक संदीप राचेटी आदींनी अभिनंदन केले आहे.